नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती संभाजी नगर जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यांची नावे जाणून घेणार आहोत. चला तर कुठलाही उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला आहे छत्रपती संभाजीनगर शहरी, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, कन्नड, सिल्लोड, सोयगाव, वैजापूर, गंगापूर, पैठण, फुलंब्री, खुलताबाद तालुका. मित्रांनो, हे होते छत्रपती संभाजी नगर जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यांची नावे. हा व्हिडिओ पुन्हा बघून सुद्धा तुम्ही हे पाठ करू शकता. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून काही माहिती असेल ह्या जिल्ह्याबद्दल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अजून काही बोलायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की बोला. ठीक आहे, नमस्कार, धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.